नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, भ्रष्टाचार किती करावा, भ्रष्टाचाराला आळा आहे का नाही, म्हणजे आळा बसतोय का नाही हेच प्रश्नचिन्ह कळत नाही. हा, पैसे खाण्याला पण लिमिट असते ना मित्रांनो. हा, अरे भ्रष्टाचाराचा यांना काही भस्म्या रोग झालाय का तेच कळत नाही. बीडमध्ये वडवणी तालुक्यात काल अधिकारी रस्त्याची पाहणी करत होते त्या ब्रिजची, आणि ब्रिजची पाहणी करत असताना तिकडून एक ट्रक येत होता आणि ट्रक वरून चालला असताना तो ब्रिज खाली दबला आणि खाली दबल्याच्या नंतर तो ट्रक पलटी झाला. म्हणजे इतकं निकृष्ट दर्जाचं एक काम करतात या अधिकाऱ्यांना, सरकार सेम यांना सगळ्यांना थोड्याफार जनाची नाही मनाची तरी वाटली पाहिजे ना, काही ना काही नाक एखाद्या व्यक्तीचा जीव जाऊ शकतो ना. मला हे कळत नाही यांचे जे कामाचे कोटेशन हे घेतात, पुन्हा यांचे बिल जे कोण पास करतं ना त्याला बरा तळतळ नाही लागत हो. आ, त्याला थोडं बी वाटत नाही का यांची बिल साईन करताना? कशी साईन करताय तुम्ही, काय करताय? जर त्या अधिकाऱ्यांसमोरच जर तो रस्ता खाली जात असेल तर मानलं पाहिजे. भलेही दोन चार व्हिडिओच्या मी कमेंट वाचल्या तर जनता काय म्हणत होते, एखादी लोक प्रार्थना करत असतात की लोकांना काही होऊ नये, माणसं वाचली पाहिजे, ही सर्वसामान्य जनतेची अपेक्षा होती. पण आता त्याच्यात सर्वसामान्य जनता काय म्हणते, त्या रस्त्याखाली त्या ट्रक खाली दोन तीन अधिकारी का नाही गेले, जायलाच पाहिजे होता, तो ट्रक त्यांच्या अंगावर पडायला पाहिजे होता का? सर्वसामान्य माणसाची भावना का झाली? कारण तुम्हाला कानाच घोटाळा कुठे करावा, कुणाचे पैसे खावात, सर्वसामान्य जनतेचा तळतळाट किती घ्यावात. हा, आज त्या बिचाऱ्याचं आयुष्य उद्ध्वस्त झालं असेल ना राव. बरं, त्या मालकाचा विचार करा. मला सांगायचंय काय, कोणी धुतल्या तांदळाचं नाहीये, पण रस्ते करताना जरा कमीत कमी व्यवस्थित तरी करा. हा, तुम्हाला थोडीफार जनाची नसेल मनाची तरी वाटली असेल ना. तुमच्या समोर तुम्ही ब्रिजचे पाणी करताय, काहीतरी वाटलं असेल का नसेल का, काही वाटलं का नाही? अरे किती सर्वसामान्यांच्या जीवाशी खेळता नो, काहीतरी पटवू द्या तुम्हाला. लोकांचे रोज अपघात सॉरी अपघात होत आहेत, मृत्यू होत आहेत, पण रस्ते तरी.
परमेश्वर कसा माफ करायचा तुम्हाला? काल विचार करण्यासारखी गोष्ट आहे. अधिकाऱ्यांनो, जरा ताळ्यावर या. कामं करताना चांगल्या दर्जाची कामं बनवा. जनतेचंही थोडंफार सुख पहा. कळलं का? आता ह्याच्या पडेल मी काही तुम्हाला जास्त बोलू शकत नाही. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, पटलं तर शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.